नमस्कार. भारतीय संविधान जाणून घेण्यासाठी उपस्थित असलेल्या सर्वांचे मी पुन्हा एकदा या युट्यूब मालिकेमध्ये स्वागत करते. आपल्या सर्वांनाच माहिती आहे की भारतीय संविधानाचा प्रत्येक भाग आणि अनुच्छेद आपण अभ्यासण्याचा प्रयत्न करतो, जाणून घेण्याचा प्रयत्न करतो आणि हे भाग जाणत जाणत आपण आज भाग दहा पर्यंत पोहोचलो आहोत. तर लगेचच भाग दहाला सुरुवात करू. या आधीच्या भागांमध्ये आपण बघितलं जो भाग नऊ, ज्याच्यामध्ये आपल्याला पंचायती राज, नगरपालिका, सहकारी संस्था याबाबतची माहिती घेतली आणि आजचा जो हा भाग दहा आहे जो आपल्याला अनुसूचित क्षेत्र व जनजाती क्षेत्र याची माहिती देणार आहे आणि याची तरतूद ही अनुच्छेद दोनशे चौवेचाळीस मध्ये समाविष्ट करण्यात आलेली आहे, ज्यामध्ये आपल्याला त्यांचं प्रशासन बघायला मिळतं. सोबतच आसाममधील विवक्षित जनजाती क्षेत्र समाविष्ट असलेले स्वायत्त राज्य बनवण्यासंबंधीच्या तरतुदी आणि त्याकरिता स्थानिक विधानमंडळाची किंवा मंत्रिपरिषदेची दोन्हींची निर्मितीची तरतूद आपल्याला या दोनशे चौवेचाळीस आणि दोनशे चौवेचाळीस क मध्ये बघायला मिळते. तर भारतीय संविधानाचा भाग दहा मध्ये आपल्याला जसं मी उल्लेख केला की प्रशासनाबद्दल आणि अनुसूचित क्षेत्र व जनजाती क्षेत्र याबाबतची विस्तारित माहिती मिळते. पण हा जो भाग आहे हा प्रशासनाने विशेष तरतुदी केलेल्या आहेत, जेणेकरून तेथील आदिवासी समुदायांची विशिष्ट संस्कृती, ओळख आणि हितसंबंध जपले जातील. तर बघूयात त्यातलं प्रशासन आणि त्यातली तरतूद आपल्याला काय सांगते ते. तर भारतीय संविधानाचा अनुच्छेद दोनशे चौवेचाळीस मध्ये आपल्याला त्याचा संदर्भ आणि स्पष्टीकरण सांगताना असं समजतं की संविधान निर्मात्यांना यांची जाणीव होती की भारतातील आदिवासी समुदाय हे देशाच्या इतर भागांपेक्षा सामाजिक आणि आर्थिकदृष्ट्या वेगळे आहेत. त्यांची स्वतःची पारंपरिक जीवनशैली, न्यायव्यवस्था आणि संस्कृती आहे. त्यांना बाह्य शोषणापासून वाचवण्यासाठी आणि त्यांच्या जल, जंगल, जमिनीवर हक्काचे संरक्षण करण्यासाठी त्यांच्या प्रशासनासाठी वेगळ्या मॉडेलची गरज आहे किंवा वेगळी तरतूद करण्याची गरज आहे. आणि म्हणून अनुच्छेद दोनशे चौवेचाळीस मध्ये हे थेट संविधानाच्या पाचव्या अनुसूचीमध्ये फिफ्थ शेड्यूल आणि सिक्स्थ शेड्यूलशी जोडलेले आहेत. हे अनुच्छेद सांगतं की या अनुसूचींमधील तरतुदी या विशिष्ट क्षेत्रांच्या प्रशासनाची माहिती देतात किंवा त्यांना त्या लागू होतील. तर पाचव्या अनुसूचीमध्ये अनुच्छेद दोनशे चौवेचाळीस नुसार आसाम, मेघालय, त्रिपुरा, मिझोराम वगळता इतर कोणत्याही राज्यातील अनुसूचित क्षेत्र म्हणजे शेड्यूल एरियाज याला हे लागू असणारं क्षेत्राची माहिती देणारं ही अनुसूची आहे किंवा हे कलम आहे. आणि याचा उद्देश आदिवासी बहुल भागांचे संरक्षण करणे. आणि याचे प्रमुख तरतुदीमध्ये आपल्याला बघायला मिळतं की राज्यपालांना या भागाच्या शांतता आणि सुशासनासाठी विशेष अधिकार दिलेले आहेत. ते संसदेचा किंवा विधानसभेचा एखादा कायदा या भागात लागू होण्यापासून रोखू शकतात किंवा त्यात बदल करून लागू करू शकतात. तर हा अधिकार राज्यपालांना असतो, तिथल्या गव्हर्नरला असतो. मग जनजाती सल्लागार परिषद ही तेथील एक प्रमुख तरतूद आहे, ज्यामध्ये प्रत्येक राज्यात जिथे पाचवी अनुसूची लागू आहे एक टी एस सी स्थापन करणे बंधनकारक आहे. म्हणजे जनजाती सल्लागार परिषद त्या भागामध्ये असणे गरजेचे आहे, बंधनकारक आहे. आणि ही परिषद आदिवासींच्या कल्याणासंबंधी राज्यपालांना सल्ला देते. मग उदाहरणार्थ महाराष्ट्रातील गडचिरोली, नंदुरबार, पालघर सारखे काही जे विभाग आहेत, त्यासोबतच झारखंड, छत्तीसगड, ओडिसा, आंध्र प्रदेश या राज्यातील अनेक भागांना अनुसूचित क्षेत्र म्हणून घोषित केलेले आहे. मग या भागामध्ये जनजाती सल्लागार परिषद असणं बंधनकारक आहे. तर सहावी अनुसूची आपल्याला काय सांगते, तर अनुच्छेद दोनशे चौवेचाळीस दोन नुसार याला लागू होणारे क्षेत्र ते म्हणजे प्रामुख्याने आसाम, मेघालय, त्रिपुरा, मिझोराम या राज्यातील जनजाती क्षेत्र या सहाव्या अनुसूचीमध्ये येतील आणि हेच पाचव्या अनुसूचीमध्ये वगळले आहेत. ते सोडून इतर अनुसूचित क्षेत्र समाविष्ट आहेत ते पाचव्या अनुसूचीमध्ये. आणि सहाव्या अनुसूचीमध्ये प्रामुख्याने आसाम, मेघालय, त्रिपुरा, मिझोराम ज्याला ए एम टी एम असं आपण संबोधतो आणि हे त्याच्यामध्ये लागू होणारे क्षेत्र आहे. आणि याचा उद्देश या राज्यामधील आदिवासी समुदायांना अधिक स्वायत्तता देण्यात यावी किंवा ती मिळावी म्हणून याची ही तरतूद आपल्याला ह्या अनुसूचीमध्ये आणि ह्या अनुच्छेदामध्ये बघायला मिळते. तर याच्या मुख्य तरतुदी काय आहेत, तर स्वायत्त जिल्हा परिषद एडीसी, तर ह्या भागांमध्ये एडीसी स्थापन करण्याची तरतूद आहे. मग एडीसी चे अधिकार काय सांगतात की या परिषदांना स्वतःचे कायदे म्हणजे जमीन, जंगल, विवाह, वारसा, हक्क यावर बनवण्याचे, कर गोळा करण्याचे आणि अगदी न्यायदान, स्वतःची न्यायालये चालवण्याचे अधिकार असतात. ही एक प्रकारची मिनी विधानसभा म्हणून देखील काम करते. आणि ज्याचे उदाहरण झालं तर बोडोलँड प्रादेशिक परिषद बीटीसी, आसाममधील बोडो लोकांच्या अधिकारांसाठी स्थापन केलेली ही परिषद. त्यानंतर खासी हिल्स स्वायत्त जिल्हा परिषद जी मेघालयमध्ये काम करते आणि त्रिपुरा आदिवासी क्षेत्र स्वायत्त जिल्हा परिषद ही त्रिपुरामध्ये काम करते. तर अशा प्रकारची विधानसभा किंवा मिनी विधानसभा त्या त्या भागांचे रक्षण करण्यासाठी म्हणजे तिथले जमीन, जंगल, विवाह, वारसा याचे कायदे बनवण्याचे, कर गोळा करण्याचे किंवा न्यायदानाचे काम या परिषदांमार्फत होतात आणि त्या त्या जिल्ह्यामध्ये ती राबवली जाते किंवा मिनी विधानसभा म्हणून तिचे काम चालू असते. मग दोनशे चौवेचाळीस क काय सांगतं, तर आसाममधील स्वायत्त राज्य हे अनुच्छेद मूळ संविधानात नव्हते, ते एकोणीसशे एकोणसत्तर मध्ये बावीसाव्या घटना दुरुस्तीद्वारे समाविष्ट करण्यात आले आहे. आसाममधील काही आदिवासी भागांकडून, विशेषतः डोंगराळ भागांकडून अधिक स्वायत्तेची किंवा वेगळ्या राज्याची मागणी होत होती. या मागण्यांना प्रतिसाद म्हणून ही तरतूद करण्यात आली. आणि यामध्ये हे संसदेला एक विशेष अधिकार देतं. यानुसार संसद कायदा करून आसाममधील विवक्षित जनजाती क्षेत्र म्हणजे तिथले ट्रायबल एरियाज आहे ते मिळून एक स्वायत्त राज्य निर्माण करू शकतं. मग हे स्वायत्त राज्य आसाम राज्याच्या आतच असेल, पण त्याला स्वतःचे स्थानिक विधानमंडळ किंवा मंत्रिपरिषद किंवा दोन्ही असू शकतात.
आणि हे मॉडेल सहाव्या अनुसूचीपेक्षा अधिक शक्तिशाली आहे, कारण ते राज्याच्या आत एक वेगळी राज्यासारखी रचना निर्माण करते. म्हणून अनुच्छेद दोनशे चौवेचाळीस क हे आसाममधील स्वायत्त राज्याची माहिती देणारी किंवा तरतूद सांगणारी ही एक अनुच्छेद आहे आणि जी बावीसाव्या घटना दुरुस्तीमध्ये समाविष्ट झाली आहे. आणि याचं एक ऐतिहासिक उदाहरण मध्ये की या अनुच्छेदाचा सर्वात महत्त्वाचा वापर मेघालय राज्याच्या निर्मितीसाठी झाला. एकोणीसशे सत्तर मध्ये आसाममधून वेगळे होण्याच्या मागणीनंतर मेघालयने प्रथम अनुच्छेद दोनशे चौवेचाळीस क अंतर्गत स्वायत्त राज्य म्हणून स्थापन करण्यात आले. त्याला स्वतःची विधानसभा आणि मंत्रिपरिषद मिळाली. नंतर एकोणीसशे बहात्तर मध्ये मेघालयला पूर्ण राज्याचा दर्जा मिळाला. म्हणजे ह्या पद्धतीने या अनुच्छेदाचा वापर करून मेघालय दोन वर्ष हे स्वायत्त राज्य म्हणून काम करत होतं आणि एकोणीसशे बहात्तर मध्ये मेघालयाला पूर्ण राज्याचा दर्जा देण्यात आला. या संदर्भातली काही केस स्टडी देखील आहेत. त्यातली पहिली केस स्टडी पेसा ऍक्ट एकोणीसशे शहाण्णव पाचव्या अनुसूचीच्या माध्यमातून, ज्यात आदिवासींची पारंपरिक स्वशासन प्रणाली कमकुवत होत होती, त्यांना विकासात निर्णय प्रक्रियेत स्थान नव्हते. मग संसदेने पेसा ऍक्ट संमत केला. मग याचा परिणाम असा झाला की या कायद्याने पाचव्या अनुसूचीमधील भागांमध्ये ग्रामसभेला सर्वोच्च अधिकार दिले. कोणताही विकास प्रकल्प, मग तो खाणकाम, जमीन संपादन अशा प्रकल्पांना करण्यापूर्वी ग्रामसभेची परवानगी असणे बंधनकारक झाले. मग जल, जंगल, जमिनीवर समुदायाचे हक्क बळकट करण्यात आले. मग याचं उदाहरण ओडिसातील नियमगिरी डोंगर वाचवण्यासाठी डोंगरिया कौंध आदिवासींनी पेसा कायद्याचा वापर करून वेदांता कंपनीच्या खाणकाम प्रकल्पाला यशस्वी विरोध केला. म्हणजे अशा पद्धतीने देखील हे अनुच्छेद किंवा हा ऍक्ट समाविष्ट झाल्यानंतर, पेसा कायदा समाविष्ट झाल्यानंतर जमीन, जंगल आणि जल याच्या संरक्षणासाठी हा कायद्याचा वापर होऊ शकतो. आणि याचं उदाहरण आपण वेदांता कंपनीच्या विरोधातलं बघितलेलं आहे. आणि यातली दुसरी केस स्टडी होती बोडोलँड प्रादेशिक परिषद, जी सहाव्या अनुसूचीच्या माध्यमातून समाविष्ट झाली होती. यामध्ये आसाममधील बोडो समूहाकडून अनेक दशकांपासून वेगळ्या बोडोलँड राज्याची सतत मागणी होत होती. आणि याची कृती अशी झाली की भारत सरकार, आसाम सरकार आणि बोडो संघटनांमध्ये दोन हजार तीन मध्ये एक करार झाला आणि ज्याचा परिणाम संविधानाच्या सहाव्या अनुसूचीमध्ये सुधारणा करून बोडोलँड प्रादेशिक परिषद ची स्थापना झाली, जे आपण आता सहाव्या अनुसूचीच्या स्पष्टीकरणामध्ये बघितलं. यामुळे बोडो बहुल भागांना व्यापक प्रशासकीय आणि आर्थिक स्वायत्तता मिळाली. जरी पूर्ण राज्याची मागणी मान्य झाली नाही तरी सहाव्या अनुसूचीच्या मॉडेलमुळे या भागात शांतता प्रस्थापित होण्यास आणि विकासाला चालना मिळण्यास मोठी मदत झाली.
तर मग हा जो भाग होता यातली जी अनुच्छेद होती ती भारतीय संविधानाच्या विविधतेत एकता या तत्वाचं प्रतीक आहे. ती आदिवासी समुदायांची ओळख आणि स्वायत्तता जपण्यासाठी एक लवचिक आणि मजबूत प्रशासकीय अशी चौकट प्रदान करते. तर अशा पद्धतीचा हा छोटा आणि तितकाच महत्वाचा भाग दहा होता. आणि नेहमीप्रमाणे झालेल्या भागावर मी तुमच्यासाठी प्रश्न आणत असते आणि आजच्या भागावरचे हे तीन प्रश्न, ज्यातला पहिला प्रश्न आहे भाग दहा कोणत्या विषयाशी संबंधित आहे? दुसरा प्रश्न, सहावी अनुसूची कोणत्या राज्यांवर लागू आहे? तिसरा प्रश्न, अनुच्छेद दोनशे चौवेचाळीस क कधी समाविष्ट झाले? तर या प्रश्नांची उत्तर तुम्ही निश्चितच कमेंट बॉक्समध्ये देणार आहात याची खात्री आहे, कारण की या उत्तरांच्या मार्फतच आम्हाला कळतं आणि तुम्हाला देखील समजतं की संविधानाचा भाग तुम्हाला हा खऱ्या अर्थी समजला आहे की नाही. तर अशा पद्धतीने भाग आपण दहा संपवलेला आहे. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण भाग अकरा बघणार आहोत. तर तोपर्यंत लक्षात ठेवण्यासारखं एक वाक्य आणि ते म्हणजे संविधानाची जाण, समृद्ध राष्ट्र निर्माण. धन्यवाद.